नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत Godavari नदीवर. हे आमच्या सोनपेठला लागून गेलेले आहे तीन ते चार किलोमीटरवर Godavari नदी. हे आहे वाघेश्वर देवस्थान मंदिर, प्रसिद्ध वाघेश्वर देवस्थान मंदिर आहे शेतकरी मित्रांनो. हे इथं हे वाघेश्वर मंदिर आहे, त्याला लागूनच Godavari नदी आहे पलीकडे, बघू शकता आपण. मला दाखवतो शेतकरी मित्रांनो, हे आहे वाघेश्वर मंदिर देवस्थान. ह्याला पाठीमागूनच Godavari गंग नदी गेलेली आहे. हे बघू शकता वाघेश्वर मंदिर. आतमध्ये गेल्यानंतर खरा नजारा बघायला भेटेल शेतकरी मित्रांनो. हे बघा वाघेश्वर देवस्थान मंदिर. हे बघा, हे मंदिर आहे, फार जुनं मंदिर आहे. हे असंच पाण्याचा प्रभावामुळे हे खचून गेलेलं मंदिर आहे. साईडने हे बघा पडझड झाली मंदिराची, त्याला चिटकूनच शेतकरी मित्रांनो बघा हे Godavari नदीचं पाणी, हे घासून घासून मंदिर पाण्याने पडलेलं आहे. अतिशय बघा भयानक नजारा आहे बघा. जायकवाडी धरणातून विसर्ग चालू आहे जोरात मोठ्या प्रमाणात, तरी शासनाने जनतेला गोदाकाठच्या सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. हे बघा नजारा बघू शकता, वाघेश्वर मंदिर. हे बघा सुपर, अतिशय जबरदस्त. दादू चल इकडे. हे बघा मंदिर, जबरदस्त सीन. हे मंदिर आहे, मंदिराला लागूनच पाठीमागून Godavari नदी आहे. खूप मोठं पात्र आहे, बघू शकता, अतिशय जबर. पलीकडे सुद्धा Godavari नदीच्या ऊसामध्ये गेलेला आहे. बऱ्यापैकी शेतकरी बंधूंचं नुकसान झालेलं आहे या Godavari नदीच्या पाण्यामुळं. हे बघू शकता, हे बघा दोन्ही कडीनी दोन्ही कडांनी भरपूर भरून दोन्ही दुथडी नदी वाहत आहे भरून बघा, ही जबरदस्त. हे बघा त्याला लागूनच कपाशीचं शेत आहे, इथपर्यंत पाणी नाही पोहोचू शकत, उंच कडीवर आहे हे. हे बघा, हे बघा पाणीच पाणी, जिकडं बघसाल तिकडं पाणीच पाणी.
त्यामुळं Godavari नदीकाठील गावकऱ्यांनी सतर्क राहावे. अजून विसर्ग मोठ्या प्रमाणात येणार आहे जायकवाडी धरणातून. अतिशय सुंदर नजारा आहे बघा, जबरदस्त. इकडं बघा, अशीच इकडे गेलेली Godavari, अशी विट्याला गेलेली. बघा, पाहू शकता यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळं बऱ्याच वर्षानंतर Godavari नदी तुडुंब भरून वाहत आहे, तुडुंब एकदम. बऱ्यापैकी शेतीचं नुकसान या पाण्यामुळे झालेलं आहे पावसाच्या. गोदाकाठच्या सर्व गावामधील बऱ्याच शेतकरी बंधूंचं खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने जी ही मदत दिली ती पुरेशी शेतकरी बंधूंना नाही आहे. एकरी हेक्टरी साडेआठ हजार अशी मदत शासनाने जाहीर केली आहे. एका क्विंटलाच्या कपाशीची कि-, किंमतच साडेआठ हजार आहे. सरकार कशी शेतकरी बंधूंना ही मदत तुम्ही पुरल याचा थोडासा विचार करावा. बघा, पलीकडही बघू शकता तुम्ही, हे बघा इकडं पलीकड ऊसाचा शेत आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाणी या Godavari नदीचं गेलेलं आहे. बघा काय करावं शेतकरी मायबापांनी, बघू शकता. हे बघा इथून हे नजारा बघा, असं पाणी बघायला गोदाकाठवर जन्म घ्यावा लागतोय. बघा अतिशय सुंदर दृश्य आहे, जबरदस्त. निसर्गाचं जबरदस्त रूप असते हा. हे बघ.